Bigg Boss Marathi season 5ची सध्या प्रचंड चर्चा होतीये. या घरातील वाद आणि त्यावरून होणारे राडे काही नवीन नाहीत, पण सध्या ज्या प्रकारे एखाद्याच्या करिअरवरून टीका टिप्पण्या होत आहेत ते अगदीच भयंकर आहे. दुसऱ्यांची उणीधुणी काढण्यात सध्या जान्हवी किल्लेदारचं नाव आघाडीवर आहे. तिनं मंगळवारी 20 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये पंढरीनाथ कांबळे म्हणजेच पॅडीचा त्याच्या अभिनयावरून अपमान केला. त्याचे आता वाईट पडसाद उमटतायत. दिग्गज कलाकार तिच्या या वक्तव्यावर नाराज झालेत आणि काहींनी तर तिला परखड शब्दात सुनावलं देखील आहे. मंगळवारच्या एपिसोडमध्ये सत्याचा पंचनामा हा टास्क खेळताना निक्की, अरबाज की वैभव, घनश्याम तसंच अभिजित अंकिता असे प्रत्येकात वाद झालेले पाहायला मिळाले. यावेळी पुन्हा एकदा जान्हवी किल्लेदारची जीभ घसरली. वर्षा उसगावकर यांच्यानंतर तिनं पंढरीनाथ कांबळे यांच्या अभिनयावरून त्यांचा अपमान केलाय. आता अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी पॅडीची बाजू घेत सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलंय की कोण आहे ती जी बी टीमला भीक आणून देईन म्हणते? कोण आहे ती जी त्या डीपीला गेट उघडू का विचारते? कोण आहे ती जी वर्षाताईला म्हणते की तुम्ही चुकलात की मी तुम्हाला योग्य दिशा दाखवेन? कोण आहे ती जी पंढरीनाथला आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग करून आता इथे ओव्हर ऍक्टिंग करायला आलाय म्हणते? आहे कोणती? काय कर्तृत्व आहे तिचं? कसला माज आहे हा? बिग बॉसचा आशीर्वाद आहे का हिला? रितेश भाऊ जरा आवाज वाढवा. आज मी मनापासून मांजरेकर सरांना मिस करतीये. ते असते तर त्यांचे शब्दच असे असतात की कुणाची हिंमत होणार नाही परत कुणाला असं बोलायची. शब्द ऐकूनच पॅन्ट ओली झाली असती. वा रे वा, अशा लोकांना पाठिंबा दिला जातोय, त्यांना काहीच बोललं जात नाही. या शनिवारी पाहायचं आहे यावर काही बोललं जातंय की पुन्हा तेच तुमचा मुद्दा बरोबर आहे हे बोललं जातंय. अशा परखड शब्दात अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी जान्हवी किल्लेदार विरुद्ध पोस्ट शेअर केली आहे. तसंच माज उतरवा त्यांचा, खूप झालं आता, असं कॅप्शन सुरेखा यांनी त्यांच्या पोस्टला दिलंय. Bureau report, Maharashtra news 24.